Wasting money on cures. Forgot how to fix myself. They say that time.
Good morning. चला, खूप दिवस झाला योग नाही दाखवला, योग दाखवते. सर स्वागत आहे, स्वागत आहे.
छान आहे,
सर तुम्ही रोज वेगळ्या वेगळ्या कार घेऊन येता. सर, सर इकडे बघा ना.
मॅडम, आमचा ट्रान्सपोर्टचाच बिझनेस आहे.
होय का?
80 गाड्या आहेत. नाही, बिझनेसच तो आहे.
बरं सर, मी नवीन फोन मधून शूटिंग घेते तुमचं, मला अभिनंदन करा.
आपण केलेल्या एखाद्या पैशाच्या बचतीवरती जर का आपल्याला व्याज चक्रवाढ पद्धतीने मिळत असेल तर बचतीची रक्कम कशी काही पटींनी वाढत जाते, हो की नाही? अगदी तसंच आहे की लहान लहान चांगल्या सवयींचे आपण सतत पालन केल्याने स्वतःमध्ये काही पटींनी सुधारणा होत असते. रोजची प्रगती आपल्याला अगदीच कधीकधी अशी छोटीशी वाटत असते, अल्प वाटत असते, पण महिने जातात, वर्ष जातं, तसा परिणामांचा प्रभाव अगदी जाणवू लागतो आणि तो खरं सांगते मी प्रचंडच असतो. 2, 5 किंवा 10 वर्षानंतर स्वतःच्या आयुष्याकडे मागे वळून पाहताना चांगल्या सवयींचे अगदी उच्चतम मोल आणि वाईट सवयींमुळे मोजावी लागलेली जबरदस्त किंमत यांची अगदी खरी आणि सखोल जाणीव होते.
ओ बटक आगे छोड़ दो. 3 2 10 9 8 7 in one line. 6 5 4 last 3 in camera. 2 1 and relax.
मला एक कॉमेंट होती की नवीन वर्षासाठी काय ताई तू रिझॉल्युशन करतीयस? तर मी जे काही सध्या करते ना ते अगदी अजून चांगल्या पद्धतीनं अजून उत्तम करण्याचा प्रयत्न करणार आहे मी. मोठं काहीही असं रिझॉल्युशन किंवा मोठं काही चमत्कार घडवेल अशा काहीही स्टेप्स मी घेणार नाही आहे. ज्या मी करते ना त्याच अगदी चांगल्या पद्धतीनं करण्याचा, स्वतःमध्ये अजून इम्प्रूव्हमेंट करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तुमचं काय रिझॉल्युशन आहे नक्की मला कॉमेंट करून सांगा.
योगा केल्यानंतरची खुशी, एकतर हवा छान सुटली आहे आणि त्यात असं ना आपणही हवेत असल्याचं फील होतं. करून बघा नक्की. 1 तारखेपासूनचं नवीन रिझॉल्युशन ठेवा की डेली योग करायचा. बघा किती छान वाटतंय. म्हणजे नंतर तुम्ही मला thanks म्हणाल. अगदी डोपामाइन इतका छान आपलं काम करतो ना की काय करू काय नको इतकी एनर्जी येते. आता सकाळी खरं तर माझं हे डोकं सगळं जड होतं, म्हटलं जाऊ की नको, पण तरीही आले मी. मला माहिती होतं योग केल्यानंतर अगदी छान वाटायला लागेल आणि तसंच आहे. चालू करा, लवकरात लवकर चालू करा. नवीन वर्षाचं रिझॉल्युशन फक्त योग करण्याचं एक ठेवलं तरी पुरेसे. नवीन फोनचे फीचर्स ट्राय करते बरं का.
तर मला असं वाटत होतं की iPhone 17 Proलाच हा फीचर आहे, बट नाही, 17ला पण आहे. मी दुपारी आत्ता आफ्टर माझ्या सगळ्या कामानंतर ऑफिसच्या, घरच्या, आता थोडंसं मी बसले होते लॅपटॉपवरती. अजून मी शिकते बरं का लॅपटॉपवरती एडिटिंग. तर तिथे मी असंच सर्च केलं होतं की iPhone 17 camera setting, तर त्यामध्ये मला कळालं की हे फीचर्स 17ला पण आहे. तर मी ते <laughs> चालू करून घेतलं आहे आणि यामध्ये सुद्धा माझा ॲक्ने दिसतोय. बरं, मला एक कॉमेंट होती काल की बोरोलिन लाव, तर खरंच बोरोलिननी याला रिझल्ट येतो का? मला नक्की सांगा. बरं चला, मी कॅमेरा ऑन कशासाठी केला होता, तर मला तुम्हाला दाखवायचे आहेत की मी सत्यनारायणमधून कोणत्या साड्या घेतल्या. याला भारी वाटते हे फीचर. तर हे बघा, माझा कार्टून झोपला आहे, कारण नाही त्याचा शेड्यूल नाही फिक्स होते, कितीही प्रयत्न केला तरी नाही फिक्स होते. तो रात्रीच जास्त अभ्यास त्याला कम्फर्टेबल आहे. तर माझं साडीचं हे आहे, अशा ठेवलेत मी साड्या, एवढ्याच आहेत माझ्याकडे. ती झोपलाय म्हणून मी हळू बोलतीये. बरं, नवीन साड्या I think मी यामध्ये ठेवलेत, या बॉक्समध्ये आहेत. चला दाखवते मी. तर माझ्या काकीने तिच्या हाताने बनवून दिलेलं हे कवर आहे, साडी कवर. तर त्यामध्ये मी सगळ्या नवीन साड्या ठेवलेल्या आहेत आणि मी तितकीच एक्सायटेड आहे. मी विसरले होते राव तुम्हाला दाखवायला. चला बरं, आत्ता ना मी बसून बसून काय काय कॅमेऱ्याचे सेटिंग्स हलवलेले आहेत जे बाय डिफॉल्ट भेटतात. आता माहिती नाही की कसा कसा व्हिडिओ येतोय. तर ही पोणी कशी बांधतेस अशी पण एक कॉमेंट होती. तर काय नाही, सिम्पल पोणी बांधते मी अशी, म्हणजे नॉर्मल असं वरती घेऊन असं आपण टांगतो ना तसंच टांगते, पण नंतर थोडंसं हे असं असं करते, जास्त चपटं चपटं दिसू नये म्हणून. पण बाय डिफॉल्ट हे टक्कल आहे मला, इकडे कमी आहे इकडे जास्त आहे, पण आमचं ना हे खानदानी टक्कल आहे. म्हणजे मी बऱ्याच वेळा सांगितलंय, हे आम्हा बहिणी बहिणींना सगळ्यांना आहे, आईला वगैरे पण आहे. तर चला, आणलाय मी बॉक्स, बघूया आपण साड्या. सगळ्यात पहिल्यांदा सत्यनारायणमधल्या साड्या दाखवते, ज्या 3 घेतलीत मी सत्यनारायणमधून. आणि तुम्हाला माहिती आहे की मी 2 वेळा तिथे व्हिजिट केली. 2 वेळा मी एका वेळेला 2 आणि एका वेळेला 1 साडी घेऊन आले, पण मी शेअर नाही केलं. आणि मध्येच मी अल्पनासोबत राजशाहीमध्ये पण गेले होते, तर राजशाहीमधून पण मी 2 साड्या आणलेल्या आहेत, त्या मी दाखवल्या होत्या तुम्हाला. तर पुन्हा एकत्र ह्या सगळ्या दाखवते. आणि आज हे लक्षात येण्याचं रिझन की कॉमेंट ही होती तशी, आणि मला या साड्या ना म्हणजे पिको फॉलसाठी आणि ब्लाऊज स्टिचिंगसाठी द्यायच्या आहेत. संक्रांत इतकी जवळ आली पण मी अजूनही ब्लाऊज स्टिच नाही केला, कारण माझा जो टेलर आहे तो गेला होता त्याच्या गावी आणि तो आत्ताच आला आहे 25 तारखेला आणि आजच तो शॉप ओपन केला आहे. तर खूप दिवसापासून मी त्याचा फॉलोअप घेत होते. शेवटी त्याने आज मला बोलवले, तर मी जातीये. तर चला, सगळ्यात पहिली माझी आवडती साडी दाखवते. या सगळ्या साड्या पिकोफॉल केलेल्या नाही आहेत, करायच्या आहेत. सुंदर आहे ना? अशा कलरची साडी नव्हती माझ्याकडे. हे बघा, मस्त मोर आहे याच्यावरती, टसेल्स पण आहेत. आता मी काय विचार करते की सगळे माझे ब्लाऊज ना इथपर्यंतचे असतात, तर आता ना मी थोडेसे ना इथपर्यंतचे ब्लाऊज ट्राय करणार आहे. आणि ते मला कशावरून कळालं की मला एवढे पण चांगले दिसत आहेत, मी एका मार्गशीर्ष गुरुवारी जो H&Mचा क्रॉप टॉप घातला होता, त्याचे हात एवढेच होते ना, तो छान दिसत होता. तर मला असं वाटलं की साड्यांवरती पण तसं ट्राय करूया. आता ही जी डिझाईन तुम्ही पाहताय ना, ही पदराची आहे. आणि साडी आतमधून ही अशी आहे, हे बघा. आणि पूर्ण खाली बॉर्डर अशी आहे. तर सुंदर आहे साडी ही. ही मी सत्यनारायणमधून घेतलेली, मोगा समथिंग ना, आसामी मोगा, मोगा समथिंग काहीतरी त्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. आणि सॉरी, मी अशीच आहे, मला नाही कळत आहे साड्यांमधलं काही, म्हणजे नाव वगैरे माझ्या पटकन लक्षात नाही येते. तर हिला पिकोफॉलला द्यायचं आहे, आता काढूया. आणि ब्लाऊज पण स्टिच करायचा आहे याच्यावरचा. तर यामधलाच मी ब्लाऊज स्टिच करेन असा विचार करतेय. कसा आहे याचा ब्लाऊज? हे बघा, असा आहे. आता हे सगळं मी उचकटून टाकतीये. बापरे. हा असा ब्लाऊज आहे. ही अशी I think border आहे. तर मी असं छोट्या छोट्याशाच स्लीव्ज ठेवणार आहे. हां, तर ही पहिली साडी जी मी सत्यनारायणमधून घेतली आहे. कॅमेरा सेट केलाय ना व्यवस्थित? थोडंसं खाली पाठीमागं बसू का? नाही, इथंच ठीक होतं. आज पहिला दिवस आहे ना कॅमेरा नाही या शूट करायचा, थोडासा तरी डिफरन्स म्हणजे नाही, छान वाटतंय, मलाही स्वतःला छान वाटतंय, अगदीच क्लिअर क्लिअर दिसते पण. आणि हे बघा, ही पण सत्यनारायणमध्ये मधून घेतलेली, मी दाखवलं होतं त्या व्हिडिओमध्ये की ब्लॅक कलरची साडी ही फक्त आणि फक्त 700 रुपयाची आहे. आणि ही जी आहे ना, ही 1600-1700 समथिंगची आहे. आता या साडीला काय बोलतात हे तुम्हीच मला सांगणार आहात. त्या व्हिडिओमध्ये मी दाखवली होती आणि सांगितलं होतं, पण आत्ता माझ्या लक्षात नाहीये. असं कसं होतं मला काही कळत नाहीये. बापरे, बॉर्डर वगैरे किती छान आहे, मस्त आहे ना. तर या साडीवरचा ब्लाऊज पीस पण मी काढून आज स्टिचला देईन. तर सिम्पल आहे, ब्लॅक, प्लेन ब्लॅक आहे आणि अशी गोल्डन बॉर्डर आहे. बघूया टेलर काय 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 आयडिया देतोय. आणि काय बोलतात त्याला, ब्लॅक खरंच नाही आठवत आहे. साड्यांमधलं नॉलेज वाढवण्याची खूप गरज आहे मला आणि प्रमोशन्स पण साड्यांचेच येत आहेत, त्यामुळे नक्कीच नॉलेज वाढेल माझं. पण मला असं जाणवलंय आता प्रमोशन साडीचे प्रमोशन्स व्हिडिओज नाही पाहिले जात आहेत, थोडंसं थांबावं आता, है ना. तर हे बघा, ही एक मी अशीच आवडलेली आणि थोडीशी वेगळी वाटलेली सत्यनारायणमधली साडी, मस्त आहे ना, कॉटनमध्ये आहे. कलर बघा किती सुंदर आहे. आणि याच्यावरचा ब्लाऊज बघूया, मी टेलरशी बोलेन. मला असं वाटतं की साड्यांवरती जे दिलेले असतात ना, तर काहीतरी विचार करूनच दिलेले असतात आणि ते ब्लाऊज स्टिच करावे. लेस वगैरे पण आहे, हे बघा. तर हा ब्लाऊज दिलाय, साधा सिंपल. मला असेच आता ना, असे जे काही कॉटनच्या साड्या आहेत ना, त्याच्यावरचे सगळ्यांवरचे ब्लाऊज रेडी करून घ्यायचे आहेत, जेणेकरून मी इझिली पटकन नेसू शकते. काय होतं सांगते मी तुम्हाला, माझ्याकडे जे स्लीवलेस ब्लाऊज आहेत, मी रेडीमेड घेतलेले सोच या ब्रँडचे ब्लाऊज सुंदर आहेत नो डाऊट आणि ते छानही दिसतात, पण प्रत्येक वेळेला स्लीवलेस घालायचा मूड असतो आपला असं नाहीये. कधी कधी आपले अंडरआर्म्स केलेले नसतात, कधी थंडी असते, कधी ओकेजन्स तसं नसतं, आपल्याला कम्फर्टेबल वाटत नसतं. तर अशा वेळेला मला असं वाटतं स्लीवचा त्या साडीवरचा ब्लाऊजसुद्धा रेडी असायला हवा. तेच मी आता रेडी करून घेणार आहे. तर बघा आता मी इतका सारा पुन्हा ब्लाऊजवरती खर्च होणार आहे. बघते माझा टेलर मला EMI देतोय का. <laughs> मी सध्या खूप खर्च करते ना म्हणून म्हणतेय. ही साडी त्यावेळेला व्यवस्थित I think दिसली नव्हती, तर ही मी राजशाहीमधून घेतली आहे. हे बघा किती सुंदर याला ही अशी बॉर्डर आहे, म्हणजे बॉर्डरलाच हे असं ना छानसं काम केलेलं आहे. तर याही साडीवरचा ब्लाऊज, याच्यावरचाही ब्लाऊज पीस डार्क आहे, साडीपेक्षा ब्लाऊज पीस याच्यावरचा डार्क आहे. हे बघा मस्त आहे ना. मला तर असं वाटतं याच कलरची साडी असायला हवी होती की काय. आणि ब्लाऊज पीसला सुद्धा ही बॉर्डर आहे, त्यामुळं असं याचाही छोटाच स्लीव्हजचा हात, सॉरी छोटे स्लीव्ज मी बनवणार आहे. तर ही एक साडी आहे, 4 झाल्या. आणि ही ब्लॅकवाली, हे बघा प्लेन ब्लॅक आहे. प्लेन ब्लॅक I think माझ्याकडे आहे, पण ती कॉटनची मिशोवरून घेतलेली साधी साडी आहे. ही जरा वेगळी आहे, म्हणजे ती कॉटनची आहे तर ही थोडीशी वेगळी आहे. I think याला काय बोलतात, ऑर्गन्झा टाईपमध्ये असल्यासारखी आहे आणि अशी ही बॉर्डर आहे. ब्लाऊज पण प्लेनच आहे. चला मी आता खूप साऱ्या उचकटून टाकल्या, त्या आवरते सगळ्या घडी घालते, कारण मला अजून कपडे सुकायला घालायचे आहेत. आहोंचा ड्रेस आणि माझा एक ड्रेस इस्त्री करायचा आहे, कारण हे द्यायलाही जायचं आहे साड्या आणि जुन्या सोसायटीमध्ये जायचं आहे, काम आहे एक छोटंसं, आणि येता येता ब्लाऊज स्टिचिंगला द्यायचे. तर त्या अगोदर मला कामं आवरायचे आहेत, स्वयंपाक काय करायचा. आणि मी बोलती आता तुमच्याशी, तोंड धुवून आली आहे, जस्ट तोंड धुवून कॉम्पॅक्ट लावून लिपस्टिक लावून, कारण थोडंसं फ्रेश दिसावं. पण माझं ना असं डोकं ठणकतंय. सकाळी योगा सर बोलले की योगामध्ये आपण शीर्षासन घेऊया. तुम्ही पाहिलं की शीर्षासन मी केलं, पण म्हणजे एक 2-3 तास माझं थांबल्यासारखं वाटत होतं मला, पण आत्ता पुन्हा माझं डोकं थोडंसं थोडंसं ठणकायला लागले. माझं सहसा डोकं दुखत नाही कधीच, खूप खूप रेअर माझी कंप्लेंट असते. तर ठीक आहे, राहील उद्या सकाळपर्यंत. तर आवरायची आहेत मला कामं पटपट पटपट पट. कदाचित पिरियड्समुळे सुद्धा असं थोडंसं डोकं जड आणि दुखल्यासारखं होत असेल. आता तुम्ही असं म्हणाल की पिरियडमध्ये तू कशी काय करून आली योगा, तर मी करू शकते कारण मला हेवी फ्लो नव्हता आणि या महिन्यात माझे पिरियड्स नॉर्मल असावेत अशी मी देवाकडे अपेक्षा करते, कारण फ्लो नाही आहे पण पिरियड्स स्टार्ट झालेले आहेत आणि असं जेव्हा होतं ना तेव्हा मला भीती वाटते ते लेंदी होण्याची. बघूया, मला असं वाटतंय नाही होणार काही प्रॉब्लेम मला. चलो मग आता आवरूया.
माझं असं झालंय ना की जरा मी घरातून बाहेर कोणत्या कामासाठी पडले, जसं की तुम्ही पाहताय आता 2 दिवस, एक दिवस मी लॅपटॉप घेण्यासाठी बाहेर पडले, एक दिवस फोन घेण्यासाठी बाहेर पडले, असं बऱ्याच वेळा होतंय हल्ली. तसं झालं ना की घरची कामं राहून जातात. हे कसं मॅनेज करायचं तेच समजत नाही. आता आजचंच घ्या ना, ही जी मी कपडे सुकायला घालतीये ना ती 2 दिवसांची आहेत. तसे तर मी रोज मशीन लावत असते.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा. वेड्यासारखं हे गाणं म्हणायला लागले मी आज दिवसभर.
But time is running out.
गायकाला आमच्या मूड आला होता गायचा, तोपर्यंत ठसका आला. काय त्या ठसक्याला आत्ताच यायचं होतं. तर मी खिचडी भात बनवला, आम्ही खाल्ला सगळ्यांनी. प्रितिश अभ्यास करत बसलाय आणि आम्ही लगेच आलोय आमच्या जुन्या सोसायटीमध्ये. तर चला इथली कामं करून घ्यायची आणि ब्लाऊजचं काम माझं आजही होणार नाही, मला माहिती होतं, म्हणून मी ते घेऊनच नाही आलेले, ठेवून आली घरीच. आता उद्या जाणार, काय माहिती मला कधी मिळणार आहेत. आणि नंतर आठवलं की अजून एक 2-3 साड्या आहेत की ज्याचे ब्लाऊज स्टिच करणं बाकी आहे, पण इतके सारे ब्लाऊज एकदम नको, खूप सारं बिल होईल टेलरचं. एकतर टेलर आमचा महागडा.
स्वतःच्या हेल्थमध्ये इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी, हेल्थ चांगली करण्यासाठी नक्कीच नवीन वर्षासाठी काहीतरी रिझोल्युशन बनवा. चला उद्या भेटेन पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.